संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
दिघा, ऐरोली आणि घणसोली विभागामध्ये आयोजित केलेल्या सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत सफाई अपनाओ बिमारी भगाओ हे विशेष अभियान राबवण्यात येत आहे. यामध्ये आरोग्याचा आणि स्वच्छतेचा परस्पर संबंध लक्षात घेत विविध उपक्रम राबवले जात आहेत. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अभियानाअंतर्गत लोकसहभागावर भर देत सर्वच विभागामध्ये स्वच्छता मोहीम, जनजागृती आणि कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. या अंतर्गत दिघा, ऐरोली आणि घणसोली रेल्वे स्टेशन येथील महानगरपालिका शाळा, प्राथमिक नागरी आरोग्य केंद्र या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक, मनपा कर्मचारी, आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली व स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत त्या माध्यमातून प्रभावी जनजागृती करण्यात आली. ही स्वच्छता मोहीम आज दिनांक सहा जुलै रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत विविध ठिकाणी करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेला दिघा, ऐरोली, घणसोली विभागातील सफाई कर्मचारी, अधिकारी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.